नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आज मी तुम्हाला गोल्ड पॉलिश मंगळसूत्र दाखवणार आहेत होलसेल प्राईजमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑर्डर बुक करायची असेल तर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे आणि ऑर्डर बुक करायची आहे. पार्सल तुम्हाला पोस्टाने मिळते 7 ते 8 दिवसामध्ये. ॲड्रेसवर डिपेंड आहे, ॲड्रेस सिटीतला आहे का आउट ऑफ महाराष्ट्र आहे. जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ऑफर वगैरे असेल तर सहज नोटिफिकेशन मिळेल. याचे रेट फक्त 1600 रुपये आहे. कोणतंही मंगळसूत्र घ्या, 1600 रुपये आहे. उंची 34 इंच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.